नमस्कार महाराष्ट्र, DA कॅल्क्युलेशनच्या संदर्भातील ही बातमी आहे. सर्व कर्मचारी बंधू भगिनींचा 4% DA येणाऱ्या दिवसात वाढणार आहे. तर किती वेतन वाढेल आपलं, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कॅल्क्युलेशन करता येणार आहे. तर चला जाणून घेऊया DA कॅल्क्युलेशनबाबतची ही ताजी अपडेट. व्हिडिओ आवडेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना DA 4% जानेवारी 2024पासून वाढवला. यामुळे सदर वाढीव DA हा मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत अदा केला जाणार आहे. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर आता महाराष्ट्र राज्य सरकार देखील पुढील 2 दिवसामध्ये अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची दाट शक्यता आहे, कारण राज्य सरकारने पुढील 2 दिवसामध्ये कॅबिनेट बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. माहे जानेवारीपासून मिळणार 50% DA. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जानेवारी महिन्यापासूनच 4% महागाई भत्ता वाढवण्यात आल्याने 4% DAचा 2 महिन्याचा फरक कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. सदर DAचा फरक माहे मार्च पेड इन एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत रोखीने अदा करण्यात येणार आहे. या वाढीव DAमुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये किती वाढ होईल, तर किती रुपयाचा फरक पडेल हे पुढील प्रमाणे पाहूया. DA वाढीमुळे पगारात किती वाढ होईल, तर महागाई भत्ता वाढीमुळे एकूण पगारात वाढ होतेच, याबरोबर NPSमधील योगदानाच्या रकमेत देखील वाढ होते. कर्मचाऱ्यांचे व सरकारचे NPSमधील योगदानाची रक्कम काढण्यासाठी मूळ वेतन अधिक महागाई भत्ताचा विचार केला जातो, त्यामुळे एकूण पगारामध्ये वाढ होते. समजा कर्मचाऱ्याचे मूळ वेतन हे 50,000 रुपये एवढे आहे, तर DA वाढीमुळे पगारातील वाढ करण्यासाठी 50,000 गुणिला 4 भागीला 100 बरोबर 2,000 रुपये इतकी वाढ होईल. 2 महिन्यातील DAचा फरक सदर वरील मूळ वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यास एका कर्मचाऱ्याची DA वाढ 2,000 रुपये एवढी आहे, तर 2 महिन्यातील जानेवारी फेब्रुवारी 2024मधील DA फरक 4,000 रुपये एवढा फरक राहील. पेड इन एप्रिल वेतनासोबत तो मिळेल नक्की. तर मित्र हो, ही बातमी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही आपला DA calculate करून पहा आणि ज्यांनी ज्यांनी केला त्यांनी कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. आपण जर शासकीय कर्मचारी, निमसरकारी शासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि इतर पात्र कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, कारण या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी सरकारी नियम, शासन निर्णय इत्थंभूत माहिती देण्यात येते. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. Thank you.